संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी राजे फाउंडेशन सदैव तत्पर. सौ नवोदितादेवी घाटगे. सुळकुडमधील मोफत आरोग्य शिबिरात 668 जणांची तपासणी. ग्रामीण भागातील नागरिक, विशेषतः महिला व वृद्ध वेळेत आरोग्य तपासणीकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे गंभीर समस्या निर्माण होतात. नागरिकांच्या वेळेत आरोग्य तपासणी व उपचारासाठी राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशन सदैव तत्पर आहे, असे प्रतिपादन राजे बँकेच्या अध्यक्षा सौ नवोदितादेवी घाटगे यांनी केले. सुळकूड, तालुका कागल येथे शाहू ग्रुपचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या 77व्या जयंतीनिमित्त आयोजित मोफत आरोग्य शिबिराच्या उद्घाटनवेळी त्या बोलत होत्या. राजे विक्रमसिंह घाटगे बँक, राजे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन केले. सौ घाटगे पुढे म्हणाल्या, कागलमध्ये दर्जेदार आरोग्य सुविधा देण्यासाठी राजे फाउंडेशनच्या माध्यमातून विभागावर मोफत आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन केले जाते. यामध्ये निदान झालेल्या रुग्णांवर आवश्यकतेनुसार उपचार केले जातात. महिलांसह ज्येष्ठ नागरिकांत आरोग्याच्या बाबतीत अनास्था दिसून येते. त्याच्यामध्ये आजार अंगावर काढण्याची मोठी प्रवृत्ती आढळते. त्यांनी वेळोवेळी आरोग्य तपासणी करून घ्यावी. येथील रेणुका माता मंदिरमधील सभागृहात हे मोफत आरोग्य शिबिर झाले. यामध्ये 668 रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात वैद्यकीय सल्ला, ECG, sugar तपासणी, रक्तदाब तपासणी मोफत केली. 2D echo व TMT test या टेस्ट 50% सवलतीच्या दरात केल्या. शिबिरामध्ये सिद्धिविनायक नर्सिंग होम कोल्हापूर, नंदादीप नेत्रालय कोल्हापूर, प्राथमिक आरोग्य केंद्र कसबा सांगाव, कोल्हापूर Institute of Orthopaedic and Trauma Centre व संकल्पसिद्धी मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल कागल यांचे तज्ज्ञांनी तपासणी केली. यावेळी आदर्श पोलीस पाटील पुरस्कार मिळाल्याबद्दल नितीन कांबळे, सर्व आशा व अंगणवाडी सेविकांचा सत्कार सौ घाटगे यांच्या हस्ते केला. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती कृष्णात पाटील, शाहूचे संचालक सचिन मगदूम, जवाहर साखरचे संचालक शेखर पाटील, राजे बँकेचे उपाध्यक्ष उमेश सावंत, संचालक अरुण गुरव, राघू हजारे, बाबासाहेब मगदूम, विक्रमसिंह जाधव, सुदर्शन मजले, शिवसिंह घाटगे, रणदेवीवाडीचे सरपंच राहुल खोत, कार्यकारी संचालक अरुण पाटील आदी उपस्थित होते. अमोल शिवई यांनी स्वागत केले. सुहास लगारे यांनी आभार मानले.